श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय नववा. श्री गणेशाय नम. घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होती ब्रह्मभोजन स्वामी नामाचे जपध्यान अखंडित चालती. दिगंबरी दिगंतरी गाजली ख्याती कामना धरुनिया चित्ती बहुत लोक दर्शना येती अक्कलकोटी नगराते. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र अनामिक पारसी यवन भाविक दर्शनच अति साधू धावण्या. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती की पै किती वर्णावे महिमान तेथे जेथे अवतरले परब्रह्म जे ते नगर वैकुंठ धाम प्रत्यक्ष भासू लागले. असो एक नगरात शंकरराव प्रवेश आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. जे होते स्वामी सेवक त्यात त्यात सुंदराबाई मुख्य स्वामी सेवा सपळीत तिच्या हस्ते होतसे. व्याधी दूर करावी म्हणून या विनंती कराल स्वामी चरणी तरी आपणा लागून या द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्य लोभ पूर्ण आनंदले तेचे मन मी इतुके कार्य जरी करन दहा रुपये रुपये घ्याल की. ती म्हणे बाईसी इतुके कार्य जरी करीत असे तरी दहाशे रुप सहस्त्र रुपये द्या देईन सत्यवचन. ही बाई विकस्मित झाली अंतरी. ती म्हणे हे सत्य जरी तरी येऊन उदक उदक घेऊन या करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करीती बाई आनंदले चित्ते म्हणे ही मी प्रार्थना स्वामी प्रतिकार्य आपुले करीन. बाईच्या स्वामी बाई स्वामीसी बोले वचन हे गृहस्थ थोर कुलीन परी पूर्वकर्म या लागून या ब्रह्मसमद पीडितो परी तरी आता कृपा करून या मुक्त करावे व्याधीपासून या ऐसा एका एकांत व वद वरदानी समर्थ ते तेथून या उठले. येऊन शमशान भूमीत भूमीत आले येती राज त्वरित एक नूतन खाचेत निजले छाती टाकून या. सेवेकरी शंकरासी म्हणती लीला करून ऐशी चुकिले तुमच्या मरणासी निश्चय मनासी धरावा. शंकराव त्या दिव दिवशी खाना दिला फकीराशी आणि शेकनूर दर्गे दर्गेसी एक कफनी चढविली. मग काय मग काही दिवस लोटता लोटत महाराज आज्ञापित बारीक वाटून निंबपत्र दहा मिरे त्यात घालावे ते घ्यावे हो औषध तेने जाईल ब्रह्मसंबंध झाला स्वामी राजवैद्य. व्याधी पळे आपणाची प्रकतीसी आराम पडला. राव गेला स्वनगराला काही मास लोटता त्याला ब्रह्मसंबंध पिढी सोडिले. पुन्हा मग पुन्हा आनंदे दर्शना आले आले अक्कलकोटी घेऊन या स्वामीचे स्वामी दर्शनासी आनंद आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन दहा सहस्त्र ऐसा केला निर्धार त्याचे काय करावया. महाराज आज्ञापित गावाबाहेर आहे मारुती तेथे चुनगेची निश्चित मठ तुम्ही बांधावा. ऐशी एकांत स्थानी राहणार नाही कोणी ऐशी विनंती स्वामी चरणी कारभारी करीतसे. सर्व निमित्ते तेथे मठ बांधिला चुनेगती कीर्ती शंकरावाजी अजर अमर राहिली. इति श्री स्वामी चरित्रे सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त नवमो अध्याय गोडा. श्री स्वामी राजा पूर्णमस्तु. शुभम भवतु. श्रीस्तु.
व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ.